Pink Petal Curious Kids pre primary CBSE pattern. बनवा सर्वोत्तम भविष्य तुमच्या मुलांसाठी. वर्ष 2025-26 साठी प्रवेश प्रक्रिया सुरू. Pre primary, nursery, LKG, UKG आणि academy class first to fourth. आमची वैशिष्ट्ये: सुधारित कौशल्य, दर्जेदार शिक्षण, परस्पर संवादी वातावरण, सुधारित ग्रेड, पूर्वतयारी मंथन परीक्षा आणि ऑलिम्पियाड परीक्षा, पालक उपक्रम, स्पर्धा घेणे, मैदानी खेळ, मजेदार उपक्रम. प्रवेशासाठी संपर्क miss Julekha Sayyad, mobile number 7620493919, 8446093919. Pink Petal Curious Kids pre primary CBSE pattern, Swami Samarth residency, Samarth मंदिरा पाठीमागे, स्वामी समर्थ नगर, कर्जत.
निषेध असो, निषेध असो, निषेध असो. संचालक मंडळाचं करायचं काय? संचालक मंडळाचं काय?
अहिल्यानगर जिल्हा सहकारी बँक Ahmednagar या बँकेच्या वार्षिक अहवालामध्ये माननीय नामदार विधान परिषदेचे सभापती राम शिंदे साहेब यांचा नाम उल्लेख किंवा फोटो नसल्यामुळं भारतीय जनता पार्टीच्या सर्व तालुक्याच्या कार्यकर्त्यांनी, कार्यकारिणींनी हा निषेध मोर्चा या ठिकाणी काढलेला आहे. वास्तविक पाहता जिल्हा बँक प्रशासन म्हणून जिल्हा बँकेची ही चूक आहे. शिंदे साहेबाचा जो प्रोटोकॉल आहे तो प्रोटोकॉल या अहवालामध्ये त्यांचा फोटो व नाव प्रसिद्धीसाठी घालायला पाहिजे होतं, परंतु अनावधानाने ती चूक त्यांच्याकडून झालेली आहे. त्याचा मी पण निषेध करतो आणि या अहवालाची दुरुस्ती करण्याच्या संदर्भात मी कालही कार्यकारी अधिकारी वरपे साहेब यांच्याशी बोललेलो आहे, परंतु ते अहवाल प्रसिद्ध होऊन सर्व शाखा व सर्व संस्था या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. ही दुरुस्ती आपण वार्षिक साधारण सभेमध्ये या अहवालाची दुरुस्ती मांडून हा अहवाल पुन्हा प्रसिद्ध करण्याचं भूमिका त्या ठिकाणी घेऊ. झालेला जो शिंदे साहेबाचा अवमान या ठिकाणी झाला आहे त्याबद्दल मी स्वतः माझी या बँकेचा प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो आणि थांबतो. आपण सर्वांनी या गोष्टीचं सहकार्य करावं आणि ही दुरुस्ती करण्याचं सगळ्यांनीच निवेदन करावं अशा प्रकारची विनंती करतो, थांबतो.
राम शिंदे साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राम शिंदे साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राम शिंदे साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
पुढे या.
जिल्हा सहकारी बँकेच्या खरं नाही काय तुमचं?
वार्षिक ताळेबंदामध्ये आपल्या सर्वांचे नेते, जिल्ह्याचे सुपुत्र सन्माननीय नामदार विधान परिषद सभापती राम शिंदे साहेब यांचा ताळेबंदामध्ये जो फोटो वगळण्यात आला, आपण पाहतो की फरांदे सरांच्या नंतर आपल्या जिल्ह्यासाठी असं मानाचं असं स्थान विधान परिषद सभापती पद हे राम शिंदे साहेबांना मिळाले आणि एवढं मोठं पद आपल्या जिल्ह्याला मिळालेलं असताना जिल्हा बँकेकडून जी चूक झाली, त्या जिल्हा बँकेच्या प्रशासनाने जी चूक केली की ती सर्वसामान्य कार्यकर्त्यामध्ये, ज्या भारतीय जनता पार्टीच्या सर्व पदाधिकाऱ्यांमध्ये रोष निर्माण करणारी अशी चीड आहे. मी या ठिकाणी जिल्हा बँकेचे संचालक आहेत, मी त्यांना विनंती करतो की ही जी चूक झाली, ज्या अधिकाऱ्यांनी चूक केली असेल त्याच्यावर आपण कठोर अशी कारवाई करावी आणि येणाऱ्या जो हा अहवाल रद्द करून आपण नवीन अहवाल शिंदे साहेबांच्या फोटोसहित प्रसिद्ध करावा, ही मी आपणास आजच्या या दिवशी आपणाला विनंती करतो. आणि वारंवार अशा चुका करू नयेत, कारण शिंदे साहेबांचं उंची ही आज महाराष्ट्राला माहिती, तर आपल्या जिल्ह्याच्या जिल्हा बँकेच्या प्रशासनाने ही जाणून बुजून अशी गोष्ट करू नये अशी मी आपणास आज विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.